ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी इंडिया आघाडीतील शेकडो खासदारांसह संसदेतून निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे मोर्चा काढला. बिहारमधील मतदार यादीच्या विशेष तीव्र पुनरावलोकन प्रक्रियेतील एस I R कथित अनियमितता आणि मत चोरला या आरोपांच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. मात्र ट्रान्सपोर्ट भवनाजवळ दिल्ली पोलिसांनी हा मोर्चा अडवून राहुल गांधी, प्रियंका गांधी वाड्रा, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार यांच्यासह अनेक नेत्यांना ताब्यात घेतले. मोर्चादरम्यान राहुल गांधी यांनी ही लढाई केवळ राजकीय नसून संविधान आणि लोकशाही वाचवण्याची लढाई आहे असे स्पष्ट केले. त्यांनी वन मॅन वन वोट या तत्वावर भर देत पारदर्शक व स्वच्छ मतदार यादीची मागणी केली. ही लढाई देशातील प्रत्येक नागरिकाच्या हक्कासाठी आहे असे ते म्हणाले. दरम्यान निवडणूक आयोगाने राहुल गांधींना त्यांची मत चोरीचे आरोप सिद्ध करणारे शपथपत्र सादर करण्याची किंवा देशाची माफी मागण्याची मागणी पुन्हा केली असून त्यासाठी अद्याप वेळ असल्याचे सांगितले. मात्र राहुल गांधींनी शपथपत्र देण्यास नकार देत संबंधित आकडेवारी स्वतः निवडणूक आयोगाकडून आली असल्याने हा मुद्दा केवळ लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न असल्याचे सांगितले. या संपूर्ण प्रकरणामुळे दिल्लीतील राजकीय वातावरण तापले असून विरोधक आणि सत्ताधारी यांच्यातील संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.